आमदार साहेबांची मी कट्टर समर्थक हाय, शिंदे साहेबांची कट्टर समर्थक हाय.
शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हायवे, शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हायवे.
कर्जत जामखेडचे भाग्यविधाते आमदार राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त खर्डा ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. साहेब सर्वांना अभिवादन करीत आहेत.
राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं 2024 ची 1 जानेवारी 2024 आपल्या सगळ्यांना मी नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. मला आपल्यामध्ये यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल आपली मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो. पण माझं भाषण महत्वाचं नाही, कार्यक्रम महत्वाचा आहे का भाषण महत्वाचं आहे? खर्ड्याच्या आणि खर्डा पंचक्रोशीतील जनतेचं प्रेम नेहमी करता माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावरती राहिलं, त्यामुळं तुमचं ही प्रेम मी विसरू शकत नाही. आणि खरं तर यायला उशीर झाला, त्यामुळं माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि राहिलेला कार्यक्रम मी तुमच्या समोर बघतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
आमच्या नादाला लागायचं नाही,
आमच्या नादाला लागायचं नाही, आमच्या नादाला लागायचं नाही.
आमचा पुढारी झकास हाई, आमच्या.
नादाला लागायचं नाही.
आमच्या नादाला लागायचं नाही, आमच्या नादाला लागायचं नाही.
किती गाऊ गुणगान आहे त्यांचं ज्ञान, किती गाऊ गुणगान आहे आम्हा त्यांचं ज्ञान. सदा सदा सदा. ओ राजा, ओ राजा, ऐका ना माझं. किती गाऊ गुणगान आहे त्यांचं ज्ञान. सदा सदा कॉलर टाईट हायव. गाणं आवडतंय का? मग शुभेच्छा तुम्ही टाळ्या वाजवून कशा दिल्या पाहिजेत?
आहा.
आमदार साहेबांची मी कट्टर समर्थक हायव, शिंदे साहेबांची कट्टर समर्थक हायव.
शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हायवे, शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हायवे.
आहा, अहो समाज कार्यासाठी सदा शिंदे साहेब आहे पाठी.
जाऊन घेतात गाठी भेटी, दुसऱ्या वाणी ते नाहीत खोटी.
वा वा. अहो समाज कार्यासाठी शिंदे साहेब सदा आहे पाठी.
जाऊन घेतात गाठी भेटी, दुसऱ्या वाणी ते नाहीत खोटी.
आम्हा आहे स्वाभिमान आणि आहे अभिमान, आम्हा आहे स्वाभिमान आणि आहे अभिमान. गाणं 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 कोमलनी सुंदर गायव, गाणं कोमल सुंदर गायव.
आहा.
म्हणून शिंदे साहेबांची कट्टर समर्थक हाय, शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हायव.
शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हायवे, शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हायवे.
आमचा मनगट पोलादी, आमच्या लागू नका नादी. आमचा मनगट पोलादी, आमच्या लागू नका नादी. आम्ही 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 कोणाला भेटच नाही वा. शिंदे साहेबांचा कधी वरडणार आहे, कधी म्हणणार आहे शिंदे साहेब तुम आगे बढो?
आहा.
कधी म्हणणार आहे? जोरात म्हणलं पाहिजे.
आहा.
शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हाय, शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक.
शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हाय रे, शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक हाय रे, शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक.
हो, हो, हो. धन्यवाद साहेबांना.